Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
डिजिटल मीडिया पत्रकार संघटना व विश्वगामी पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिन उत्साहात साजरा. राळेगाव येथे शासकीय विश्रामगृहात मराठी पत्रकारितेचे दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांची जयंती व पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी विनोद माहुरे, जिल्हाध्यक्ष, यवतमाळ जिल्हा डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र राज्य तथा जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ, विशाल मासूरकर, जिल्हा सचिव डिजिटल मीडिया प संपादक पत्रकार संघटना यवतमाळ जिल्हा, विठ्ठल झाडे, तालुका अध्यक्ष राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ, तसेच शंकर मांदाडे, उपाध्यक्ष राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ, प्रवीण पन्नासे, सचिव राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघ, तसेच रजत चांदेकर, कोषाध्यक्ष डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना यवतमाळ जिल्हा व युसुफ अली साहेब, अली सय्यद अली सय्यद, गणेश हिवरकर सदस्य, अक्षय विरुळकर सदस्य, यश निवल, कैलास कोडापे सदस्य यांच्यासह इतर पत्रकार बंधू उपस्थित होते.
आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस आज आचार्य दर्पणकार बाळ शास्त्री जांभेकर यांची जयंती आहे आणि पत्रकार दिन पण आहे. सर्व जिल्ह्यात, यवतमाळ जिल्ह्यातील सर्व डिजिटल मीडिया, प्रिंट मीडिया व इतर सर्व पत्रकार बंधूंना, जिल्ह्यातील सर्व पत्रकार बंधूंना माझ्याकडून जयंतीच्या निमित्त व पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा बोला.
आज आपण या ठिकाणी शासकीय विश्रामगृह राळेगाव येथे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना व राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघटना राळेगाव तालुका त्या संयुक्त विद्यमाने आपण एक जयंती आणि पत्रकार दिन साजरा करत आहोत. आपण या ठिकाणी आपले जिल्ह्याचे डिजिटल मीडिया जिल्ह्याचे सचिव विशालभाऊ मासुळकर, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघटनेचे तालुका अध्यक्ष विठ्ठलभाऊ झाडे, शंकरभाऊ मांदाडे, पन्नासेजी, गणेश शिवरकरजी, युसुफ अलीभाई व इतर पत्रकार या ठिकाणी आलेल्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि परत एकदा शुभेच्छा देतो.
हॅलो
बाळशास्त्री जांभेकर यांची आज जयंती आपण साजरी करतो.
हॅलो हॅलो.
त्यांचे विचार काय होते, पत्रकार असायला कसा पाहिजे या संदर्भात त्यांनी एक तो आपल्याला एक आदर्श ठेवून गेले.
हा, केंद्र सर अंडे को आ रहे. हॅलो.
त्या आदर्श आदर्शावर आपण चाललं पाहिजे असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे आणि माझ्या सगळ्या बांधवांचं पण मी सांगू इच्छितो का खरंच आपला पत्रकार निर्भीड निष्क्रिय असला पाहिजे.
हा, केंद्रे सर अंडे को आ रहे बोला. अंडे दे रहे.
पत्रकारांना जे समस्या दिसते, त्याचं दिसते, जे घटना दिसते, ते घटनामुळे पत्रकारांनी टाकली पाहिजे.
हाँ, अरे जितने मांगे मिलते.
जे काही अन्याय होत असेल कोणावर त्याचा आपण घेतला पाहिजे.
ठीक है.
हे एक पत्रकाराचं एक आदर्श काम आहे आणि ते पत्रकारांनी केलं पाहिजे. आपल्या संघटनेचे प्रत्येक पत्रकार हा तत्पर आहे असं मला वाटतं आणि त्या तत्परच्या दिशेने आपण एक काम करतो आणि त्या आदर्श बाळशास्त्री जांभेकर त्यांचा आदर्श ठेवून आपल्याला एक काम करायचं आहे. या निमित्तानं मी सर्व पत्रकार बंधूंना परत शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या
जय हिंद, जय भारत.
या.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.